हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे Marathi Aniket या नावाने. तर हा टेलिग्राम चॅनल मित्रांनो तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट आली की सर्वात अगोदर मित्रांनो आपण यूट्यूबच्या अगोदर ही अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. यूट्यूबच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अपडेट पाहायला मिळते. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो भरपूर दिवस झालेले आहेत, अजून पण तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो कधीपर्यंत येऊ शकते का, कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळजवळ एक महिना झालेला आहे, अजून पण सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती मित्रांनो दहा तारखेच्या दरम्यान, एप्रिल महिन्यामध्ये दहा तारखेच्या दरम्यान ही सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते. आणि त्यानंतर मित्रांनो तुमची एका सात रेशिओसाठी यादी लागणार आहे, ती कदाचित मित्रांनो यादी एकोणीस एप्रिलच्या अगोदरच लागेल, कारण की मित्रांनो एकोणीस एप्रिल पासून महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू होत आहे. त्यामुळे जे मुलं सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत आहेत तर दहा एप्रिल दहा तारखेपर्यंत किंवा दहा तारखे दरम्यान मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते आणि पुढील प्रोसेस सुरू होऊ शकते. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आचारसंहितेचा या भरतीवरती काही परिणाम होणार आहे का किंवा इफेक्ट होईल का, तर महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट तुमचे क्लिअर करतो, आचारसंहितेचा या भरतीवरती काही परिणाम होईल का. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस या परीक्षेची सेकंड रिस्पॉन्स शीट ही यायची राहिली आहे. तर या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट लागण्याच्या अगोदरच मित्रांनो आचारसंहिता ही लागलेली आहे. तर आचारसंहितेचा या भरतीवर काही परिणाम होणार आहे का, तसेच आचारसंहितेमुळे ही भरती लांबवण्यात आली आहे का, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचे पेपर हे झालेले आहेत. त्यानंतर तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन सुद्धा बरेच दिवस उलटलेले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही येणार आहे, तर ही सेकंड रिस्पॉन्स शीट लांबलेली आहे. तर या त्या यामुळे काय झाले आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका आहे की आचारसंहितामुळे जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा नॉर्मलायझेशन लांबणार आहे का. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तर आचारसंहिता आणि जिल्हा न्यायालय भरतीचा काही एक संबंध नाहीये. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जिल्हा न्यायालय भरतीचा यावर आचारसंहितेचा काही कोणत्याही प्रकारचा परिणाम पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची रिस्पॉन्स शीट ही लवकरच येऊ शकते. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीवर आचारसंहितेचा काही परिणाम झाला असता तर या ठिकाणी हायकोर्ट ऑफ बॉम्बे तर्फे एक पाठीमागे जाहिरात आली होती, तर ते नोटिफिकेशनच आलेले आले नसते किंवा ते पडले नसते. तर या ठिकाणी आपली जिल्हा न्यायालय भरतीची शिपाई, लिपिक व हमाल या पदांची प्रक्रिया लवकरच सुरळीतपणे पार पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट लवकरच जाहीर होईल, प्रसिद्ध होईल. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट लवकरच जाहीर होणार आहे. ठीक आहे, thank you so much, धन्यवाद.